हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वैकुंठ चतुर्दशी हा सण आपल्याला कसा साजरा करायचा आहे, त्या सणामध्ये आपल्याला कोणती पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे आणि हो त्यासोबत आपण मंत्र जप आणि मुहूर्त आपला कोणता राहणार आहे, कोणत्या दिवशी हा आपल्याला वैकुंठ चतुर्दशी साजरी करायची आहे, ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर स्किप न करता आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कसे आहात तुम्ही? सगळे मस्तच आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. वैकुंठ चतुर्दशी हा सण आपण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला आपण हा सण साजरा करत असतो. हिंदू सण आहे. याच दिवशी आपण भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची आपण एकत्रित आपण सेवा करत असतो आणि याला आपण हरिहर भेट असेही म्हणत असतो. यानंतर आपली दिवाळीचा म्हणजेच उत्सव आपला सुरू होतो, म्हणजे आपली त्रिपुरी पौर्णिमा आपली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण त्या दिवशी सण हा साजरा करत असतो. कारण चातुर्मासातील आपण कार्तिक मासात हर चातुर्मासामध्ये आपले श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये आपले शेषनागावर छान अशी निद्रा अवस्थेमध्ये होते आणि त्यांची निद्रा आता समाप्त झालेली आहे एकादशीच्या दिवशी, म्हणून त्यांची भेट आपले शिवशंकरासोबत होणार आहे. आपले शिवशंकर हे त्यांचा कारभार त्यांना वापस करण्यासाठी विष्णू भगवानांची भेट घेत असतात. त्याच भेटीला आपण हरिहर भेट आपण असे म्हणत असतो. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू झोपी गेल्यामुळे निद्रावस्थेतून बाहेर आल्यावर विष्णूंचा कारभार त्यांना त्यां शंकर त्यांच्याकडे सोपवतात आणि ते वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे कारभार सोपवून ते त्यांच्या कैलासावर तपस्येसाठी ते निघून जात असतात. जो कोणी या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची पूर्ण विधीपूर्वक पूजा केल्याने मोक्षप्राप्ती आपल्याला होत असते. तसेच त्या व्यक्तींच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होत असतात. तसेच या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व अशुभ जे काही दोष असतील ते पण दोष आपले दोष आपले दूर होणार आहे. चला पाहूया आपण तर ही वैकुंठ चतुर्दशी कोणत्या दिवशी सुरू होणार आहे, समाप्त कोणत्या दिवशी होणार आहे आणि आपला पूजेचा मुहूर्त कोणता राहणार आहे. आपण आता मुहूर्त पाहूया. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दोन वाजून पाच मिनिटांनी आपली ही तिथी सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री आपली दहा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर आपला पूजेचा मुहूर्त असा राहणार आहे की चार नोव्हेंबरच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपला पूजेचा मुहूर्त आहे. रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटाला सुरुवात आहे तर बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत आपला हा मुहूर्त राहणार आहे. तर आपल्याला ही सेवा मध्यरात्री आपल्याला बारा वाजता आपल्याला सेवाही करायची आहे. तुम्ही साडे अकरापासून पूजा मांडणीला तयार करा आणि बाराच्या नंतर तुम्ही मंत्रस्तोत्र आपल्याला पठण करून आपल्याला भगवान विष्णू आणि आपले शंकरांची आपल्याला सेवा आराधना करायची आहे. कारण ह्या टायमामध्ये आपण जेव्हा श्रीहरी आणि शंकरांची सेवा आपण करत असतो तेव्हा आपले चौदा हजार पापाचे कर्म जे काय आपले जे पाप आहेत ते आपले नष्ट होणार आहेत. कारण कारण की एकत्रित दोन्ही देवांचे आपल्या जे सृष्टीचे पालनहार आहेत त्या दोन्ही देवांची आपल्याला सेवा इथे भेटणार आहे. त्यांचं फळ आपल्याला एकत्रित आपल्यावर कृपा आशीर्वाद राहणार आहे. तर आता आपण पाहूया पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे एकदम साध्या पद्धतीने.
सर्वप्रथम आपल्याला पूजा मांडणीमध्ये आपल्याला दीप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. त्यांना हळद कुंकू आपल्याला एक पुष्प अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना थोड्याशा आपल्याला अक्षदा इथे अर्पण करून घ्यायच्या आहेत, कारण सर्वप्रथम आपल्याला पूजाच्या साक्षीनेच आपल्याला इथे पूजा मांडणी करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रथम पूज्य श्री गणेशांची आपल्याला इथे पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीच्या रूपामध्ये पण इथे स्थापन तुम्ही करू शकता. मंदिरातली तुमच्याकडे पितळेची जर मूर्ती असेल तर घेऊ शकता. तर मूर्तीला आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला शुद्ध जल आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणायचं ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, स्नान समर्पयामी आपल्याला असं म्हणून इथे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अर्पण करायचं आहे आपल्याकडं जे काय तुमच्याकडं दूध किंवा पंचामृत बनवलेलं असेल ते ओम नमो गण गणपते पंचामृत समर्पयामी आपल्याला असं म्हणत आपल्याला पंचामृत इथं आपल्याला गणपती बाप्पाला स्नान इथं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शुद्ध जल दोन पळ्या आपल्याला त्याच्यानंतर पाणी अर्पण करून गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून आपल्याला पांढऱ्या वस्त्रावर इथे आपल्याला कारण स श्री विष्णूंची आणि श्री शंकरांची आपल्याला सेवा करायची आहे म्हणून मी इथं पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला थोडीशी तांदळाची रास ठेवून त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाला विराजमान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला आपल्याला थोडंसं हळद कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला एक फूल तुमच्याकडे जे कोणत्याही कलरचं असेल तुम्ही ते अर्पण करू शकता. शक्यता जर लाल फूल तुम्हाला जर सापडलं मिळालं तर तुम्ही अर्पण करून घ्यायचं आहे, कारण गणपती बाप्पाचं प्रिय फूल लाल आहे म्हणून. गणपती बाप्पाची सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला जे भगवान शंकर आहेत त्यांची आपल्याला इथे पितळेची पिंड आपल्याला घ्यायची आहे. जर तुमच्या देवघरात नसेल तर तुम्ही सुपारी रूपामध्ये पण घेऊ शकता आणि त्यांना आपल्याला छान शुद्ध जल आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा साधा तुम्हाला मंत्र तिथे म्हणायचा आहे आणि चार चार किंवा पाच पळ्या तुम्हाला इथे जल तुम्हाला इथे अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला इथे जल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांच्यानंतर आपल्याला दुधा दुधाचा इथे आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. पंचामृताचा इथे आपल्याला अभिषेक द्यायचा आहे. ओम नमः शिवाय स्नान समर्पयामी, जल समर्पयामी आणि आपल्याला पंचामृत समर्पयामी असं म्हणून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा आपल्याला मंत्र म्हणत म्हणत तुम्ही इथं अभिषेक इथे देऊन घ्यायचा आहे, स्नान घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ तुम्हाला त्या साळून पिंडीला आपल्या महादेवाच्या पिंडीला तुम्हाला स्वच्छ पुसून घेऊन इथे तांदळाच्या राशीवर आपल्याला उत्तर दिशेला त्या पिंडीचं आपल्याला त्या तोंड होईल असं आपल्याला महादेवाच्या पिंडीचं जे तोंड आपल्याला उत्तर दिशेला होईल असं आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी विभूती तुमच्याकडे जर असेल तर अशी विभूती घ्यायची आहे. तीन बोटाने आपल्याला ही विभूती घ्यायची आहे आणि आपल्या एक एक बोट, कारण छोटी असल्यामुळे आपल्याला एकत्रित तिन्ही बोटं आपल्याला लावणे इथं शक्य नसते, म्हणून तुम्ही एका एका बोटाने असं इथे लावून घ्यायचं आहे आणि मंत्र म्हणतच राहायचं आहे. आणि जर तुम्ही तुम्हाला तो मंत्र ओम नमः शिवाय आला तर म्हणायचा आहे, नाहीतर आपल्याला असाही मंत्र म्हणायचा आहे. आपला हरिहराचा नम मंत्र आपल्याकडे आहे तो पण तुम्ही म्हणायचा आहे. मला पुढे मी सांगणारच आहे. त्याच्यानंतर आपल्याला विष्णू भगवानांना इथे स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घालत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः शुद्ध जल समर्पयामी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्नान समर्पयामी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणत म्हणत पाच पळ्या आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय पंचामृत समर्पयामी असं आपल्याला म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक स्नान त्यांना इथे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून आपल्याला तांदळाची छोटी रास किंवा तुमच्याकडे जर नागिलीचे पानं असेल तर त्याच्यावर पण तुम्ही त्यांना विराजमान करू शकता आणि त्यांना छान असे वस्त्र वगैरे तुम्ही परिधान इथे करू शकता. आज माझ त्यांना हळद कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. एक फूल आपल्याला त्यांना अर्पण इथे करून घ्यायचं आहे. खूप साधी सोपी पूजा आहे मैत्रिणींनो. तुम्ही ही पूजा तुम्हाला संध्याकाळी बारा वाजता आपल्याला करायची आहे. झाली एवढी साधी सोपी पूजा राहणार आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे दोन्ही हरिहर भगवानांचा, कारण दोना दोघांची पण एकत्रित सेवा असल्यामुळे इथे आपल्याला विष्णू भगवानाला जर तुमच्याकडं बेलाचं पान असेल चांदीचं किंवा तुमच्याकडं जर आता भेटलं तर तुम्ही ते बेलाचं पान आपल्याला विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे आणि तुळशीचं जे काय मंजुळा किंवा तुळशीचं पान असेल ते आपल्याला शंकरांना अर्पण करायचं आहे. कारण वर्षातून एकदाच हा दिवस येत असतो जेव्हा आपण शंकरांना तुळशीचं पान अर्पण करत असतो, म्हणून हा योग आपल्याला चुकवायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला मंत्र आपल्याला म्हणायचे असतात. हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. यथाशक्ती जसा जमेल तसा तुम्ही गूळ खोबऱ्याचा किंवा दूध साखरेचा, एखाद्या शेंगदाणे गूळ तुम्ही यथाशक्ती जसा जमेल तसा तुम्ही नैवेद्य इथं तुम्ही ठेवून घ्यायचा आहे. नैवेद्याला ठेवण्याच्या अगोदर तुम्ही थोडंसं चौकून काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला इथे नैवेद्य ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी वरून अर्पण करून घ्यायचं आहे आणि आरती म्हणून घ्यायची आहे आणि आपला धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मंत्र आपल्याला दोन्ही देवांचा एकत्रित मंत्र म्हणायचा आहे. ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः हे मंत्र तुम्हाला तुमच्याकडे जर स्वामींची माळ असेल किंवा तुम्ही कोणत्याही देवाची नामस्मरण करताना माळ वापरत असाल तर त्या माळेवर तुम्हाला ओम हरिहराय नमः असा एकशे आठ वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. कारण हा मंत्र खूप प्रभावी असा छान मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने कोट्यावधीची जन्मातील जे कोणती आपली पापे असतील, जसं की जसं की उदाहरणार्थ मी अगोदर सांगितले आहे चौदा हजार पापे आपल्याकडून जर झाले, न कळता पापे आपल्याकडून होतात, तर ते पापे आपल्याकडून नष्ट होण्यासाठी हा एकमेव असा छान मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, चुकवायचा अजिबात नाही. आपली सर्व मनोकामना या ठिकाणी आपली या मंत्राने आपली पूर्ण होणार आहे. या मंत्राचा जप करणाऱ्या व्यक्तीला कोणतीही गोष्ट दुर्लभ अशी नसणार आहे, म्हणजे सर्व इच्छा आपल्या इथे पूर्ण होणार आहेत. हा मंत्र सर्व मंत्राचा मुकुट असा मानला जातो या मंत्राला. म्हणून तुम्ही ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः असा तुम्हाला मंत्र इथे म्हणायचा आहे. अजून आपल्याकडे सेवा असतात आणि विष्णू भगवानांचा मंत्र तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणाय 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 श्री हरी श्री हरी श्री हरी असा तुम्ही मंत्र कोणता ह्याच्यातला एक असा तुम्ही म्हणू शकता. पूजा करत करत श्री हरी श्री हरी श्री हरी असाही जरी म्हणलात ना तरीही चालतं. त्यानंतर आपल्याला हे पूजा झाल्याच्या नंतर, आपल्याला आरती झाल्याच्या नंतर किंवा तुम्ही आरतीच्या अगोदरही तुम्हाला हे मंत्रस्तोत्र तुम्हाला इथे पठण करून घ्यायचे आहेत. आपल्याला मंत्र सर्वप्रथम आपल्याला पठण करायचा आहे तो म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ असा साधा मंत्र आपल्याला अकरा माळ किंवा अकरा वेळेस, तुम्हाला अकरा वेळेस म्हणलं तरी चालतो, तुम्ही अकरा वेळेसच म्हणा. त्याच्यानंतर श्री विष्णू मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तिथं तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे श्री हरी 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 किंवा नारायणाय नारायणाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जरी म्हणलं तरी चालतं. पुन्हा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचा आहे. स्वामीच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आपल्याला हा मंत्र आपल्याला मिळून जातो. त्याच्यानंतर आपल्याला शिवमहिम स्तोत्र आपल्याला इथे पठण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला इथे पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल त्याच्यामध्ये पण आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला त्याच्यामध्ये मंत्र भेटेल. अशी आपल्याला साधी अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी अशी साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. कारण या ठिकाणी आपल्याला दोन्ही देवतांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहणार आहे. या पूजेने आपल्या घरातले आर्थिक संकट दूर होणार आहेत. आपल्या घरावर मुलाबाळावर छान असा आशीर्वाद त्यांचा राहणार आहे. म्हणून त्या दिवशी तुम्ही जागरण करून ही सेवा करा. छान प्रकारे अशी सेवा मांडणी आपल्याला खूप पूजा काय मोठी नाही, म्हणून ही पूजा आपल्याला साध्या पदार्थ प्रकारेच मांडायची आहे. मंत्रस्तोत्र आपल्याला पठण इथे करून घ्यायचे आहे. तुम्हाला आजची सेवा, आजची पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळे श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.